सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रतीक व्लॉग्सवरती. आज आहे मंडे आणि आज आहे माझा सुट्टीचा दिवस. सो आज मी चाललो आहे आपल्या शेतामध्ये. आजपासून आपली जी चिखल म्हणतात, भात लावणी, ते आता करायला सुरुवात आजपासून करत आहेत. जाऊया आपण त्या दिशेनं. ह्या साईडला बघा धनराज आणि गोपी अदा कुठे लावताय? भावकाच्या इकडे डोळ्याच्या माहीत आणा. चला चला आपण आता त्या दिशेनं जाऊया. कुठे चाललाय? सो मित्रांनो, दोन दिवसानंतर परत व्हिडिओ चालू करतोय मी, कारण वेळ नसल्यामुळं जेव्हा सुट्टी मिळेल त्या दिवशीच व्हिडिओ करायला भेटतो, इतर दिवशी भेटत नाही, पण पावसाचे पण दिवस आहेत. मी आता आलो आहे आपल्या वाड्याच्या इथे. त्या साईडला आपला वाडा आहे हा, आणि त्या साईडला बघा, त्या साईडला पॉवर टेलर चालू आहे. सो मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे करतात ते. मित्रांनो जरा जाऊया आपण त्या दिशेने. ह्या साईडला आपली शेती आहे संपूर्ण. ह्या साईडला बघा, इथून स्टार्ट झाली. मला वाटतं पहिलीच मळी करतायत, पाऊस नसल्यामुळे त्याने हे केलं पॉवर टेलर
चालू करा आले आता काय आलं?
पहिली मळी. काय बोलतो ते बघा, पाणी नसल्यामुळे पंपाचं पाणी घेतलेलं आहे तिकडून.
ए माझा पाठव, ए माझा.
मित्रांनो या साईडला आपला पंप आहे, त्या साईडला बघू शकता तुम्ही. पंपाच्या पाण्यानं आम्ही आता शेती करतोय, कारण पाऊस आज कमी असल्यामुळे आम्ही पंपाचं पाणी लावलेलं आहे. पाहू शकता त्या साईडला आपला पंप आहे. हे बघा, या साईडला पंप आहे इथे. इथून सगळी पूर्ण लाईन घेतलेली आहे. ह्या मळ्या पण आमच्याच आहेत, ते करायला दिलेले आहेत, गावातले माणसं आहेत त्यांना. हे बघा ह्या साईडला, त्या साईडला बघाल तर जे दाड आहे ते दाड काढत आहेत, गावातल्या महिलाच आहेत, पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, अशा पद्धतीने गावाकडे बांधावरती माती घालतात.
हा, माझा आहे, माझा आहे.
स्वतः वर ये लाली वर ये. गेलेच नाही ना. आता काटा उभा तुझा बघ केवढायचा. नशिबात. ते खाली पातळ पातळ टाकायला लागलं ना. बांधला पोळ्या. पाणी नको, बांधणं नको, नाही तर उचलल तरी मला.
पाणी पाहिजे काय?
नको रे बाबा, पाणी नको, बांध.
सो मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.